माढा लोकसभा मतदारसंघातून जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष Prabhakar Bhaiyya Deshmukh यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. माढा लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसने साखर सम्राट असलेले संजय मामा शिंदे यांना तर भाजपने दूध सम्राट रणजीतसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. मात्र शेतकरी संघटनेच्या कोणत्याही प्रतिनिधीला उमेदवारी दिली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून आपण माढ्यातून आपला उमेदवारी अर्ज भरत असल्याचे प्रभाकर देशमुख यांनी सांगितले. उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांनी गळ्यात ऊस, कांदा, टोमॅटो तसेच दुधाच्या बॉटलचा हार बनवून आपली उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या सर्व प्रकारामुळे जनतेचे चांगलेच लक्ष वेधून घेण्यात देशमुख यशस्वी ठरलेत. प्रभाकर देशमुख यांच्या या उपोषणामुळे चार हुतात्मा पुतळ्याला हार घालून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष Prabhakar Bhaiyya Deshmukh. मी माढा लोकसभेला आपल्या माढा लोकसभा मतदारसंघातल्या तमाम शेतकऱ्यांच्या व दीनदलितांच्या व माझ्या कार्यकर्त्यांच्या विनंतीचा मान देऊन आज मी माढा लोकसभेचा अर्ज भरतोय. आणि माढा लोकसभेला अर्ज भरण्याचा हेतू आहे की माझ्या या महाराष्ट्र राज्यामध्ये कष्टकरी शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा ढीग लागलेला आहे. आदरणीय तत्कालीन केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार साहेब 5 वर्षे माझ्या माढा मतदारसंघाचे खासदार आणि मंत्री होते. 1 टक्काही कुठला विकास शरद पवार साहेबांनी केलेला नाही. सांगोला तालुक्यातला कारखाना कार्यकर्त्याचा बंद पडलेला तो शेतकऱ्याचा राजवाडा आहे. इतर करकंबचा कारखाना बंद पडला, परंतु कुठलाही निधी पवार साहेबांनी देऊन तो शेतकऱ्याचा राजवाडा उभा करण्यासाठी 1 टक्काही प्रयत्न केलेला नाही. आणि आपल्या राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख ते स्वतः लोकमंगल 3 कारखान्याचे चेअरमन आहेत. सहकार मंत्र्याला ऊसाचा दर द्यायचा अधिकार आहे, परंतु त्यांनीच ऊसाचा दर 3-3 महिने अजून FRPचा दर पाळलेला नाही. त्वरित सहकार मंत्री सुभाष देशमुखांवरती खरी कारवाई झाली पाहिजे होती, परंतु ही भाजप सरकार डोळा असून आंधळ्याची आणि कान असून बहिऱ्याची भूमिका घेत आहे. आणि विशेषतः म्हणजे माझ्या या ऊस उत्पादकाच्या ऊसाला भाव नाही, दूध उत्पादकाच्या दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, टमाट्याला भाव नाही, वांग्याला भाव नाही. माझा शेतकरी आणि माझ्या शेतकऱ्याचं कुटुंब अक्षरशः उपासमार सहन करतोय, त्या पश्चातापानं तो आत्महत्या करतोय. या सगळ्या चाललेल्या अन्यायाला भाजप शिवसेनेच्या आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना की ज्या संघटनेनं Solapur जिल्ह्यातल्या उजनीच्या पाण्यासाठी 121 दिवस आंदोलन केलं आणि अजितदादा पवारांनी त्यावेळेस अशोभनीय वक्तव्य केलं, आमच्या जिल्ह्याला मुतपाजायची भाषा केली, तर या माढा लोकसभेच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला एकही मत मागण्याचा माढा मतदारसंघात मान दहिवडी असो, खटाव असो, फलटण असो, सांगोला असो, माळशिरस असो, अकलूज असो, करमाळा असो, माढा असो, या मतदारसंघात एक मत मागण्याचा अधिकार नाही. आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या FRPच्या बाबतीत कडक कायदा केला पाहिजे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी हा आपला जो हमीभाव आहे तो दिलेला शब्द पाळला नाही, याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना मैदानात उतरलेली आहे. तमाम माढा मतदारसंघाचे माझे गोरगरीब शेतकरी, कामगार, शेतमजूर, दीनदलित, ऊस उत्पादक, दूध उत्पादक, कांदा उत्पादक मला लाखो मताने पाया तुमच्या लहान भावाला आशीर्वाद देतील हा माझा आत्मविश्वास आहे.